काय नेमकी आपली पहिली प्रतिक्रिया पहिली प्रतिक्रिया म्हणजे गेली चोवीस वर्ष मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये एक कार्यकर्ता म्हणून नगरसेवक म्हणून अनेक पदं मी भूषवलेली आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मी ऋणी आहे वरिष्ठ जे आहेत जे अध्यक्ष आहेत पवारसाहेब त्यावेळचे त्यावेळेचे अजितदादा वगैरे असतील अजिता पवार असतील सुप्रियाताई असतील जयंत पाटील असतील त्यांनी मला वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे परंतु काही वर्षाच्या कालानंतर स्थानिक जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याबरोबर माझं काही गुळी झालं आणि जेव्हा मी आजारी पडलो तेव्हा उदय सामंत आणि किरण सामन, सामन यांनी माझ्या कुटुंबाला चांगल्या प्रकारे आधार दिला परंतु पक्षाकडून मला कोणतीही विचारणा किंवा फोन पण केला गेला नाही एक साईडला राष्ट्रवादी संबंध तुटायला आणि सा किरणदा सामंत यांनी मला साथ घालायला हा मी भविष्यातला विचार करून मी शिवसेनेमध्ये आज प्रवेश केलेला आहे अडचणीच्या काळात सामंत कुटुंबीय आपल्या मदतीला लावून ही भावना लक्षात घेऊन भविष्याच्या काळामध्ये शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत आपले जिल्हाध्यक्ष राहुल पंडित असतील बाबू शेठमा तालुका प्रमुख असतील बिपिन बंदरकर शहरप्रमुख असतील व इतर सर्व सेलचे जे प्रमुख असतील त्यांचा मान सन्मान ठेवून रत्नागिरी शहरामध्ये आणि रत्नागिरी तालुक्यामध्ये शिवसेनेचं संघटन हे चांगल्या प्रकारचं मजबूत करण्याचं काम आम्ही सर्व एकत्र करणार आहोत तुम्हाला पद काही मिळणार आहे का काही मी पदाची अपेक्षा नाही जो जो आशीर्वाद आहे हेच मला माझं मोठं एक प्रकारचं पद आहे पण भविष्यात मला जर जबाबदारी दिली तर नक्कीच मी चांगल्या प्रकारे ते पार पाडणार आहे काकीने आपल्याला एक हार्थ साथ घातली होती आणि त्यानंतर आपण हा निर्णय घेतला काय भावना आहे भावना म्हणजे माझी इच्छा होती की जर प्रवेश करीन तर आईच्या हस्तेच करीन कुठली मोठा नेता नेत्यापेक्षा हे आईचं जे प्रेम असतं ते आईने मला साथ दिली दिली हाक मारली त्या हाकेला मी प्रतिसाद देऊन आम्ही आज प्रवेश केलेला आहे धन्यवाद ओके okay.